महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने विविध मागण्यांसाठी याआधी आंदोलन पुकारलं होतं. त्यानंतर बैठकीस बोलावून कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक पंधरा दिवसात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं जात होतं. मात्र आज तागायत कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक झालेली नाही. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा कृषी सहाय्यकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं असून आज हातकणंगले येथे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचा विचार न झाल्यास गुरुवारी एक दिवस सर्व कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जाणार आहेत. तसेच शुक्रवारपासून सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकतील. यानंतरही मागण्यांची सोडवणूक न झाल्यास पंधरा मे पासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. धरणे आंदोलनात कुलदीप हळदे, महादेव जाधव, सचिन आलमाने, अमोल कोरे, युवराज माने, अजय भंडारी, अमोल कोळी, प्रताप जत्राटक, क्रांती गुरव, संगीता कोळी, मनीषा गायकवाड, कविता मुळे, कल्याणी हवालदार, वर्षा तुरंबेकर, प्रमिला मोहिते, रेश्मा कांबळे यांच्यासह कृषी सहाय्यक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
राज्यस्तरीय जे आमचं आंदोलन चालू आहे त्याचा आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. त्यामध्ये आपण ज्या कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्या ज्या होत्या प्रलंबित, त्यासाठी आपण आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आहे ते आजचं आंदोलन धरणं आंदोलन आहे. ह्याच्या अगोदर आपण काळ्या फिती लावून काम केले, यानंतर आपण सामूहिक रजेवर जाणार आहोत उद्यापासून. ह्यामध्ये आमची प्रमुख जी मागणी आहे ती कृषी विभागाचा कालावधी आहे, कृषी सेवकाचा कालावधी तो आपण रद्द करून त्यांना डायरेक्ट कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती द्यावी. त्यानंतर आमची जी मागणी आहे त्यात कृषी सहाय्यक यांचं पदनाम बदलून कृषी सहाय्यक अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी असं आमची मागणी आहे. त्यानंतर आम्हाला ज्या आमची जे गेले दहा ते बारा वर्षापासून जी मागणी आहे, बाबा आम्हाला लॅपटॉप पुरवठा करावा, भौतिक सुविधा नसल्यामुळे कुठल्या प्रकारचं ऑनलाईन काम करण्याला आम्हाला अडचण येत आहेत. तसेच त्या ठिकाणी आम्हाला कार्यालय नसल्यामुळं जे आम्हाला निविष्ठा पुरवठा त्यात ठेवण्यासाठी कार्यालय मिळावं. तसेच ह्याच्या अगोदर चारास एक प्रमाण असं होतं कृषी सहाय्यक आणि प्रवेशामध्ये, म्हणजे प्रमोशन किंवा पदोन्नती मिळण्यासाठी आम्हाला चार कृषी सहाय्यकापाठी कृषी प्रवेशापाठी एक कृषी सहाय्यक असं होता, पण आता या ठिकाणी सहा सहा कृषी सहाय्यक आणि त्यावर एक कृषी प्रवेशाची आकृती बंधावून तरतूद आहे. पण नवीन जो आकृतीबंध तयार होणार आहे त्यामध्ये चारास एक प्रमाण करावं असं आमची मागणी आहे. त्यानंतर एम आर जीच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पण त्या आहेत. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनेमध्ये जी जबाबदारी दिली आहे ते त्या त्या विभागाने पार पाडावी अशा आमच्या मागण्या आहेत. सगळ्यात मोठी मागणी जी आमची आहे ती बाबा आमचं पदनामं लवकरात लवकर बदलण्यात यावं. कारण काय माहिती काय, ग्रामस्तरावर जे काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यामध्ये कृषी सहाय्यक सुद्धा ग्रामस्तरावर काम करत आहेत, तर परंतु फक्त ग्रामसेवक आणि तलाठी यांचे पदनाम बदलले आहेत. त्यामध्ये ग्रामसेवकांचं ग्राम पंचायत अधिकारी हे पदनाम केलेलं आहे आणि ग्राम महसूल अधिकारी, तसेच ग्रामस्तरावर जो काम करणारा जो महसूल सहाय्यक आहे, सेवक आहे, त्याचंसुद्धा महसूल सेवक म्हणून पदनाम केलेले आहे. तर आमची एकच शासनाची विनंती आहे की बाबा आपले पदनाम बदलून आणि आमच्या ज्या वहीत मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, एवढीच आमची विनंती आहे.